देवरी राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरील नवनिर्वाचित उड्डाण पुलाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. सदर पुलाचे काम पूर्ण होण्याआधी पुलाची भिंत कोसळली असल्याने येथील निर्माणाधीन पुलाचे बांधकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. परिणामी अग्रवाल ग्लोबल कंपनीचा कंत्राटदाराचा व येथील अधिकाऱ्याचा बेजबाबदारपणा चव्हाट्यावर आला आहे. जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर अग्रवाल ग्लोबल कंपनीकडून उड्डाण पुलाचे आणि महामार्गाचे काम सुरू आहे. मात्र महामार्गात आणि उड्डाण पुलाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य व मधून अदानी कंपनीची फ्लाय ॲश राखेचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात आला आहे. सदर पावसाच्या पहिल्याच जोरदार पावसात सदर उड्डाणपूल बांधकामाचा निकृष्ट नमुना समोर आला आहे. त्याची गुणवत्ता पडताळणी लवकरच करण्यात येईल. तर सदर पुलाची पाहणी वाहतूक आणि जनतेच्या हितासाठी लवकरच करणार. उड्डाण पुलावर पंधरा दिवसाआधी ससीकरण जवळील घाटातील पुलावर मोठा खड्डा पडला होता. तर काल रात्री दमदार पावसाने जिल्ह्यात हजेरी लावल्याने नवनिर्वाचित उड्डाणपुलाची भिंत कोसळली असल्याने येथे निकृष्ट बांधकामाचा नमुना समोर आला आहे. सदर उड्डाणपुलाची भिंत कोसळली तेव्हा सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तर उड्डाणपुलाखालून जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरील वाहन चालकावर भिंतीचे गट्टू कोसळल्याने कार वाहन चालकाचे नुकसान झाल्याची माहिती आहे. या कंपनीच्या माध्यमातून काम परिसरातील ब्रिजचे सर्व काम निकृष्ट दर्जाचे दिसून येत आहे. गेल्या पंधरा दिवसात आलेल्या दमदार पावसाने अग्रवाल कंपनीच्या बांधकामाची पोल खोल्ली केली आहे. तर दुसरीकडे मासुलकसा घाटात बांधण्यात आलेला उड्डाणपूल सुरू होण्याआधी उड्डाणपुलाची भिंत कोसळल्याने बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण यांनी अग्रवाल कंपनीला तीनशे पन्नास कोटीमध्ये काम दिल्याचे सांगितले जात आहे. तरी सदर उड्डाणपूल बांधकामाची योग्यशीर चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी तसेच चौकशी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केली आहे. maharashtra tv twenty four साठी जाहीद शेख यांची रिपोर्ट, भंडारा.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।